नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की इथे आता कबीरने मृण्मयीचे सर्व बोलणे ऐकलेले असते. तेव्हा आता कबीर लगेच मनाशी म्हणतो, मृण्मयी तू इतक्या खालच्या पातळीला जाशील मला कधी वाटलं नव्हतं. मला वाटलं होतं तू नाराज आहे म्हणून मी इथे आलो, पण त्या निरागस मुलीला तू एवढा त्रास देते. मी तुला खुश करण्यासाठी या नाटकात भाग घेणार होतो, पण आता नाही. आता मला फक्त गुंजासाठी या नाटकात भाग घ्यावा लागणार आहे. तर आता कबीर लगेच आतमध्ये येतो. तेवढ्यात मृण्मयी मायाला म्हणत असते, मम्मा तुला पुन्हा मज्जा करून दाखवते. ती बेल वाजवते आणि मागे वळून बघते तर कबीर आलेला असतो. तेव्हा कबीर बोलतो, काय झालं मृण्मयी, मी इथे आलेलं बघून तुझ्या आनंदावर विरजण पडलं की काय? तेव्हा आता मृण्मयी लगेच मनाशी म्हणते, हा कधी आला? याने माझं बोलणं ऐकलं तर नसेल ना? अरे बापरे, आता तिला टेन्शन आलेलं असतं. तेव्हा मृण्मयी लगेच नाटक करते, नाही रे कबीर, तुझा कसला त्रास, आणि तू आल्यानंतर आनंद कमी थोडा होणार आहे, उलट जास्त होणार आहे. तेव्हा कबीर म्हणतो, मला समजलं की तू हे नाटक सगळं आपल्यासाठी करते, आपल्यातले हे वादविवाद मिटवण्यासाठी करते ना, म्हणून मी तुझ्यासाठी आलोय इथे नाटकात भाग घेण्यासाठी. मृण्मयी लगेच कबीरजवळ जाते आणि म्हणते, कबीर खरंच तू नाटकात भाग घेणार आहे? लगेच आता ती कबीरला मिठी मारते. तेवढ्यात गुंजा कॉफी घेऊन आलेली असते. आता गुंजा आलेली बघताच मृण्मयी आता मुद्दामहून कबीरच्या गालावरती पप्पी घेते. तेव्हा कबीर म्हणतो, मृण्मयी काय करतेस तू? तेव्हा लगेच मृण्मयी बोलते, एवढं ऑफवर्ड होण्याची गरज नाही आहे कबीर, इथे तरी कोण आहे, फक्त मम्मा. अरे बापरे, गुंजा पण आली का? पण जाऊ दे ना, मी तुझी लग्नाची बायको आहे, एवढं तरी काय. असे म्हणून आता लगेच मृण्मयी गुंजाकडे येते आणि लगेच गुंजाला बोलते, गुंजा आणि इकडे कॉफी, मम्माला मला केव्हाची कॉफी घ्यायची होती. असे म्हणून आता लगेच ती मायाला कॉफी देते. आता मात्र कबीर गुंजाकडे बघत असतो. तेव्हा गुंजा मनाशीच म्हणते, साहेबा तुम्ही तुमच्या नात्यात जेवढे पुढं जाल तेवढं चांगलंच आहे. तुम्हाला तुमच्या आयुष्यात प्रत्येक सुख मिळालं पाहिजे, त्यामुळे तुमच्या नात्यात मी कधीही मध्ये येणार नाही, असे ती मनाशीच म्हणत असते. तरी ते कबीरही गुंजाकडे बघून म्हणत असतो, मला तुझ्या सुखात असे विरजण पडताना नाही बघायचं गुंजा. तू जो मार्ग निवडलाय ना तो मार्ग पूर्ण चुकीचा आहे आणि मी तुला या मार्गावरती चालू देणार नाहीये, असे आता कबीरने ठरवलेले असते. त्यानंतर इथे आता गुंजा ऑफिसमध्ये टेबल साफ करत असते. तेवढ्यात त्या टेबलवरती ते नाटकाचं स्क्रिप्ट ठेवलेलं असतं, भूमी नावाचं. गुंजा लगेच ते हातात घेते आणि ते स्क्रिप्ट वाचते. तर आता मात्र गुंजाला धक्काच बसतो. तेव्हा गुंजा बोलते, अरे बापरे देव डोंगरोबा, हे काय? हे तर एकदम माझ्या आणि साहेबाच्या स्टोरीसारखंच आहे, म्हणजे ती स्टोरी. हे नाटक मृण्मयीताईंनी नगं निवडायला, नाहीतर लय वांगाळ होईल. तेवढ्यात मृण्मयी येते आणि जोरात गुंजाच्या हातातून ते स्क्रिप्ट हिसकावून घेते. तेव्हा लगेच प्रिन्सिपल मॅडम बोलतात, काय झालं प्रधान मॅडम, काय झालं एवढं हिसकायला? आता ती काम करता करता बघत होती ना. तेव्हा मृण्मयी म्हणते, हे नाटक तिने कशाला वाचायचं आणि काम करायचं सोडून इथे काय वाचत बसले, जा काम कर. तेव्हा लगेच मृण्मयी म्हणते, मॅडम मी हे नाटक फायनल केलंय बरं का. लगेच समोरच्या विशाखा मॅडम बोलतात, अगं मृण्मयी कधी फायनल झालं, मी आणलं होतं हे, मला वाचायचं होतं म्हणून. तेव्हा मृण्मयी म्हणते, नाही तुम्ही दुसरं एखादं घ्या, मी हेच नाटक फायनल केलेलं आहे. तेव्हा लगेच ती विशाखा मॅडम बोलतात, तू ना ट्रस्टींची मुलगी आहे ना म्हणून बरं जबरदस्ती करत असते बरं का मृण्मयी. तेव्हा मृण्मयी म्हणते, मी तुम्हाला सांगितलं ना तुम्ही दुसरं घ्या एखादं म्हणून, तुम्हाला कळत नाही का? तेव्हा लगेच प्रिन्सिपल मॅडमही बोलतात, हो तुम्ही एखादं दुसरं घ्या. तेव्हा गुंजा म्हणते, मृण्मयीताई असं करा ना, नाहीतर तुम्हीच दुसरं सोपं नाटक घ्या. तेव्हा मृण्मयी आता गुंजावरती भडकते आणि म्हणते, लागलीच ज्ञान पाजायला, जा काम कर, उगाच आपलं मधी मधी बोलत असते. तेव्हा लगेच प्रिन्सिपल मॅडम म्हणतात, भांडण करू नका प्रधान मॅडम, तुम्हाला आवडलंय का हे नाटक, मग घ्या तुम्ही, आणि विशाखा मॅडम तुम्ही दुसरं बघा एखादं. असे म्हणून आता मॅडम तिथून निघून जातात. तेव्हा लगेच विशाखा बोलते, लग्न झाल्यापासून ना ही मृण्मयी जास्तच ॲटिट्यूडपणा दाखवायला लागली. त्यानंतर इथे आता घरी आल्यानंतर मुलं जोरजोरात ओरडत असतात, मामा नाटक, मामा नाटक. तेव्हा कबीर म्हणतो, हो नाटक करणार आहे मी. तेव्हा लगेच मृण्मयी येते आणि म्हणते, हे बघा ही आहे आमच्या नाटकाची स्क्रिप्ट. रेशीम म्हणते, बघू बघू. रेशीम लगेच वाचते, तर भूमी, अरे बापरे हे तर खूप गाजलेलं नाटक आहे. तेव्हा मृण्मयी म्हणते, अगं हो ना, खरंच खूप भांडण करून स्क्रिप्ट मिळवलंय मी. सगळ्यांना ना असं जोडीनं नाटक करायचं आहे ना आणि सगळ्यांना हेच नाटक खूप आवडतं, पण मी भांडून आणले बरं का. आता लगेच कबीर ती स्क्रिप्ट हातात घेतो आणि वाचू लागतो. तेव्हा मात्र त्याला धक्काच बसतो. तो मृण्मयीला म्हणतो, तू स्क्रिप्ट वाचलंय नाटकाचं? तेव्हा मृण्मयी म्हणते, नाही रे, मला कुठे वेळ मिळालाय वाचायला, पण आमच्या प्रिन्सिपल मॅडम म्हणाल्या होत्या खूप छान आहे मस्त. तेव्हा लगेच कबीर म्हणतो, तुमच्या मॅडमने तुला याची गोष्ट नाही सांगितली का, नेमकं नाटकात काय आहे ते? आता मात्र गुंजाही कबीरकडे बघत असते. तेव्हा लगेच कबीरचे बाबा बोलतात, अरे कबीर नेमकी काय स्टोरी आहे? तेव्हा कबीर मृण्मयीला म्हणतो, हे बघ मृण्मयी, तू दुसरं एखादं नाटक घे, हे नाही घेऊ शकत, हे जमणारच नाही आहे. तेव्हा कबीरचे बाबा बोलतात, अरे कबीर तुला कसली भीती वाटते, नाटकाची स्टोरी माहीत आहे याची भीती का नाटकाची स्टोरी माहीत नाही याची भीती वाटते, का नको म्हणतो? तेव्हा लगेच कबीर म्हणतो, ही स्टोरी ना एका डोंगरदऱ्यातील गरीब निरागस मुलीवर आहे. तेव्हा लगेच नित्या बोलते, म्हणजे आपली गुंजाताईवर तर आहे ना? ते रेशीम बोलते, हे बघ नित्या, तू मध्ये मध्ये बोलू नको, जा बरं दूध पिऊन घे. आता मात्र गुंजावर आहे असं म्हणताच मृण्मयीला खूपच राग येतो. मृण्मयी गुंजाकडे रागाने बघत असते. तेव्हा सुबोध म्हणतो, ए कबीर सांग ना ते स्टोरी काय आहे, तू वाचलंय ना, सांग बरं. मग आता कबीर लगेच त्या स्क्रिप्टमधली स्टोरी सांगू लागतो. ती स्टोरी पूर्णपणे कबीर आणि गुंजावर असते. तेव्हा कबीर सांगू लागतो, एक शहरी बाबू डोंगरवाडीला जातो आणि तिथे एक सोमा नावाची मुलगी असते, खूप सुंदर निरागस. तर ती आता त्या मुलाच्या म्हणजे विश्वाच्या प्रेमात पडते. ते दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडलेले असतात. आता मात्र गुंजा आणि कबीरला लगेच त्यांच्या लग्नाचे सर्व काही क्षण आठवत असतात. कबीर जेव्हा पहिल्यांदा शहरातून डोंगरवाडीला गेलेला असतात त्याच वेळेस त्याने पहिल्यांदा गुंजाला बघितलेलं असतं. ते सगळे क्षण त्या दोघांनाही आठवत असतात. तर लगेच कबीर म्हणतो, विश्वा आणि सोमा एकमेकांवर खूप प्रेम करायचे. त्यानंतर मग आता विश्वा सोमाला घेऊन शहरात आला, पण त्यानंतर शहरात आल्यानंतर त्याने सोमाला पुन्हा गावाकडे नेऊन सोडलं आणि नंतर सोमा वीस वर्षानंतर विश्वाससमोर आली आणि त्याला जाब विचारू लागली. असं नाटक आहे. आता मात्र गुंजा आणि कबीर दोघेही एकमेकांकडे बघत असतात. मृण्मयीला मात्र हे सर्व नाटक समजताच धक्काच बसलेला असतो, कारण त्या दोघांचे एकमेकांवरती खूप प्रेम असतात. अशी खूप छान स्टोरी असते. पण आता कबीर आणि गुंजाचं वागणं बघता या स्टोरीची भीती वाटत असते. तेव्हा आता मधू बोलते, हे बघ मृण्मयी, तू एखादं दुसरं नाटक घे ना, हे एवढं अवघड नाटक करणं तुला जमेल का? असं डोंगरदऱ्यातील मुली होणं तुला जमेल का? तेव्हा मृण्मयी म्हणते, का नाही जमणार आत तू, जमेल ना. तेव्हा कविता म्हणते, का नाही जमणार, जमणार ना, आपल्याकडं इथे एवढं ओरिजिनल स्क्रिप्ट आहे, गुंजा ही दऱ्याखोऱ्यातील मुलगी आहे सोमासारखी. आता मात्र मृण्मयीला आणखीनच राग येतो, ती रागाने गुंजाकडे बघत असते. तेव्हा सुबोध म्हणतो, चला चला खूप उशीर झालाय. मग आता कबीर मृण्मयीला म्हणतो, हे बघ मृण्मयी, एखादं दुसरं नाटक घे, तुला हे जमणार नाही, असे म्हणून आतमध्ये निघून जातो. तेव्हा मृण्मयी मनाशीच म्हणते, नाही कबीर, आता तर मी याच नाटकाचा भाग घेणार आणि त्या गुंजाच्या नाकावर टिचून सोमाचा डोंगर दऱ्यातील मुलीचा रोल करून दाखवणार आणि अवॉर्ड घेऊनच मी आता घरी येणार आहे, असे आता मृण्मयीने ठरवलेले असते. त्यानंतर इथे आता दुसऱ्या दिवशी सकाळी मृण्मयी मस्त तयार झालेली असते. ती छान अशी साडी घालून कबीरला उठवायला येते. तर कबीर झोपलेला असतो. तेव्हा मृण्मयी लगेच खिडकीचा पडदा बाजूला करते आणि कबीरच्या डोळ्यावरती सूर्याचा उजेड आल्यामुळे त्याला जाग येते. तेव्हा कबीर डोळे उघडून बघतो तर मृण्मयी खूप छान अशी तयार होऊन आलेली दिसते. तेव्हा कबीर म्हणतो, काय चालू आहे एवढ्या सकाळी सकाळी? तेव्हा लगेच मृण्मयी म्हणते, कबीर हॅपी व्हॅलेंटाईन डे, आज व्हॅलेंटाईन डे आहे, तुला माहिती आहे ना, आणि त्यात आज आपल्या नाटकाचा पहिला दिवस, खरंच खूप मज्जा येणार आहे रे, तुला ना आता माझ्याबरोबर जास्तीत जास्त वेळ घालवता येणार आहे. या नाटकामुळे ना आपले कॉलेजचे दिवस पुन्हा जगायला मिळणार आहे. कबीर मला खरंच खूप आवडतंय आहे. तुला आठवतं तू कॉलेजमध्ये ना फक्त माझ्याशी बोलायचा, बाकींच्या मुलींशी बोलतच नव्हता आणि त्यांना खूप राग यायचा, त्या तुझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करायच्या, त्यावेळेस मला असं वाटायचं त्यांना अद्दल घडवावी. कबीरला लगेच आता कालचे मृण्मयीचे गुंजाला टॉर्चर करणारे सर्व क्षण आठवतात आणि मायाचे आणि मृण्मयीचे ते सगळे बोलणे कबीरने ऐकलेले असतात, ते आठवत असतात. तेव्हा लगेच मृण्मयी म्हणते, कबीर सांग ना, तुला माझ्याकडून काय गिफ्ट हवंय, बोल ना कबीर. तेव्हा कबीर लगेच मृण्मयीला बोलतो, मला तुझ्याकडून अतूट विश्वास हवाय, हेच माझ्यासाठी खरं प्रेम आहे आणि प्रेमात माणूस डोळे झाकून विश्वास ठेवत असतो. असे म्हणून आता तो मृण्मयीकडे बघू लागतो. मृण्मयी मात्र काहीही बोलत नाही. कबीर आता तिथून उठून बाहेर निघून जातो. तेव्हा मृण्मयी लगेच म्हणते, कबीर ते मी माझ्या स्वतःच्या सावलीवरती पण विश्वास ठेवत नाही. मम्मा बोलते ना ते अगदी बरोबर आहे. लग्न झाल्यानंतर नवऱ्यावरती विश्वास ठेवायलाच नाही पाहिजे आणि प्रेमात समोरच्यावर विश्वास असण्यापेक्षा अख्खाच्या अख्खा माणूस जवळ असणं जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे तू मला सतत माझ्या जवळ हवाय, मग तुझं माझं प्रेम असो किंवा नसो. त्यामुळे आपलं लग्नाचा पहिला अंक चुकलाय, पण आता इथून पुढे नाही, इथून पुढे मला जे हवं तेच होणार आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे नाटकाची कॉलेजमध्ये स्क्रिप्टला सुरुवात झालेली असते. तेव्हा तिथे विचारलं जातं, प्रेमाची व्याख्या काय? मृण्मयी बोलते, प्रेम म्हणजे एकमेकांना स्पेशल फील करून देणं. तेव्हा लगेच गुंजा म्हणते, एकमेकांचं दुखणं खुपणं समजणं. मग कबीर म्हणतो, उन्हाची सावली करणं आणि आयुष्यभराचा ध्यास. तेव्हा आता कबीर आणि गुंजा बरोबरच प्रेमाची व्याख्या सांगत असतात. आता दोघांचं बरोबर सेम वाक्य येतं, प्रेम म्हणजे डोळे झाकून ठेवलेला विश्वास. आता मात्र मृण्मयीला धक्काच बसतो, कारण कबीर आणि गुंजाची प्रेमाची व्याख्या सेम जुळलेली असते. म्हणजे दोघांचं एकमेकांवरती खूप प्रेम असतं हे दिसून आलेलं असतं. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.